महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीसमध्ये होणाऱ्या दहावी आणि बारावीच्या वार्षिक परीक्षांचे वेळापत्रक अधिकृतपणे जाहीर केले आहे. यानुसार बारावीची उच्च माध्यमिक प्रमाणपत्र लेखी परीक्षा दहा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत पार पडणार आहे. तर दहावीची परीक्षा वीस फेब्रुवारीपासून सुरू होऊन अठरा मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत चालणार आहे. विशेष म्हणजे यंदाची परीक्षा अधिक पारदर्शक आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पाडण्यासाठी शिक्षण मंडळाने कॉपीमुक्त परीक्षा अभियान अत्यंत जोरकसपणे राबवण्याचा निर्णय घेतला आहे. या मोहिमेचा एक महत्त्वाचा भाग म्हणून राज्यातील सर्व परीक्षा केंद्रांवरील प्रत्येक वर्गात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येणार असून संपूर्ण परीक्षा प्रक्रिया तिसऱ्या डोळ्याच्या निगराणीखाली पार पडणार आहे. केवळ तांत्रिक उपाययोजनांवर भर न देता विद्यार्थ्यांनी परीक्षेला आत्मविश्वासाने सामोरे जावे आणि अनुचित प्रकारांपासून दूर राहावे यासाठी त्यांचे विशेष समुपदेशनही करण्यात आले आहे. या मोहिमेच्या पूर्वतयारीसाठी सप्टेंबर महिन्यापासूनच प्रशासकीय पातळीवर हालचाली सुरू होत्या. यामध्ये सर्व जिल्ह्यातील प्राचार्य आणि मुख्याध्यापकांचा सहविचार सभा घेऊन त्यांना कॉपीमुक्त अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले.